पुलगाव पोलिसांनी दारू विक्रेत्यांवर धडक कारवाई करत डायमंड लॉज पुलगाव इथं नाकाबंदी करून लाखो रुपयांचा दारूसाठा जप्त केला आहे. पुलगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार MH 44 M 413 या वाहनाला थांबवून तपासणी केली असता यामध्ये मोठ्या प्रमाणात दारू आढळून आली. या कारवाईमध्ये देशी दारूनं भरलेल्या 180 मिलीलिटरच्या 96 निपांच्या दोन पेट्या आणि विदेशी दारूनं भरलेल्या 180 मिलीलिटरच्या 48 निपा अशा एकूण 6,21,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन, सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS Rahul Chavan आणि पुलगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यशवंत सोलसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकामध्ये PSI Ghanshyam Jadhav, police DP पथकातील रितेश गुजर, अनुपम खेडकर, विश्वजीत वानखेडे, गणेश इंगळे, सत्यप्रकाश काकण यांच्यासह पुलगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता. NTV news marathi प्रतिनिधी जावेद खान.